नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता सकाळचे 7 वाजलेत आणि पक्ष्यांचा किलबिलाट बघा. सकाळी सकाळी इतका सुंदर वाटतो ना ऐकायला. हे पहा. आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे, कारण की आज मला बाहेर जायचं आहे, म्हणून मग आज लवकरच स्वयंपाक करून घेणार आहे. आणि आज मी जेवायला बनवणार आहे दालचा आणि जीरा राईस. आता मी तयारी करून घेते दालच्याची. अगोदर इथे मी भोपळा कट करून घेते. भोपळा मी मोठा मोठाच कापून घेणार आहे. आता सर्व भोपळा इथे कापून घेतलाय आणि थोडंसं मीठ टाकून मी तो वाफळून घेणार आहे. आता इथे मी आलं लसूणची पेस्ट करून घेते. आता आलं लसूणची पेस्ट करून घेतली आहे. त्यातनं मी 1 चमचा जिरा राईससाठी काढून घेणार आहे आणि त्यामध्ये पुदिना घालून पुन्हा मिक्सरला वाटून घेणार आहे.
हे पहा, वाटण झालं आता. भोपळा पण इथे शिजत आला आता. आता मी कांदा कट करून घेते. आता अगोदर मी दालचा बनवून घेते. पातेलं गरम झाले, त्यामध्ये टाकते तेल. आता तेलात टाकते कांदा. कांदा लाल होईपर्यंत तळून घेते. कांदा तळेपर्यंत मी इथे टोमॅटो कापून घेते. कुकरला अगोदर डाळ लावायचीच विसरले मी, माझ्या आत्ता लक्षात आलं. आता मी डाळ लावून घेते. इथे मी तुरीची आणि मसूरची डाळ घेतली आहे. डाळीमध्ये थोडंसं हिंग टाकते. आता इथे कांदा पण तळून झालाय, त्यामध्ये टाकते टोमॅटो. टोमॅटो शिजून घेते. आता इथे मी चुका धुवून घेते. मी कापून घ्यायच्या अगोदरच पालेभाज्या धुवून घेते. कापल्यानंतर मी कुठलीच पालेभाजी धुवत नाही. आता इथे मी चुका कापून घेते. आता सर्व चुका कापून झालाय आणि टोमॅटो पण शिजलाय. आता चुका पण मी बारीक गॅसवर शिजून घेणार आहे. तो काय लगेच शिजतो. चुका शिजल्यानंतर मग मी सगळे मसाले त्यामध्ये टाकणार.
आता चुका पण शिजलाय. आता त्यामध्ये टाकते मी आलं लसूण आणि पुदिन्याची पेस्ट, मिक्स करून घेते. आता टाकते त्यामध्ये हळद, लाल तिखट, धणे पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर, सांबर मसाला, चवीपुरतं मीठ आणि हा लकीचा दालचा मसाला आहे तो अख्खं पॅकेट टाकले. आता इथे डाळ पण शिजली आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून डाळ घोटून घेते. आता इथे मसाला पण परतून झालाय. आता त्यामध्ये टाकते डाळ. मिक्स करून घेते. आता त्यामध्ये टाकते भोपळा. आता दालचा मी उकळून घेणार आहे. मस्त सुगंध येतोय दालच्याचा. आता इथे मी जिरा राईस बनवून घेते. कुकरमध्ये तेल टाकले आणि त्यामध्ये टाकलेत मी 2 ते 3 लवंगा, दालचिनी, काळी मिरी आणि आता टाकले जिरे. आलं लसूण पेस्ट मिक्स करून घेते. आता त्यामध्ये टाकते मी 2 ग्लास पाणी. चवीपुरतं मीठ. आता झाकण लावून ठेवते. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर मग त्यामध्ये मी तांदूळ टाकणार आहे. आता कुकरच्या मी 2 शिट्ट्या घेणार आहे.
हे पहा, मस्त असा जिरा राईस तयार झालाय. आता भात मी मोकळा करून घेते. आता स्वयंपाक झालाय, मी चहा ठेवलाय. आता मी चहा घेते, थोडं फ्रेश वाटेल, कारण की मी सकाळपासून स्वयंपाकातच बिझी आहे. या मंडळी चहा घ्यायला.
आता स्वयंपाक झाला, घरातलं पण सर्व आवरलंय. देवपूजा करून घेते. देवपूजा झाल्याच्या नंतर आम्हाला जायचं डीमार्टला. नवीन कुर्ती आणली, त्यावर मला मॅचिंग लेगिन्स घ्यायची आहे, त्यासाठी. आता देवपूजा झाली आहे. चला, आता आवरून झालंय, निघालो आम्ही. आता हे गेलेत पोस्टामध्ये. आर्याचे काही डॉक्युमेंट्स आलेत पोस्टाने, ते आणायला गेलेत हे. आला होय.
हे उद्या जरा गाडीत आलेला तू घे मग क्रीमचे बिस्किट असं.
मला काही जास्त सामान नाही घ्यायचंय, मेन मला लेगिन्सच घ्यायचे, ते घेऊन मग आम्ही निघणार. दिव्याचं तूप संपलंय, ते घेते.
अयो मॅडम.
मॅचिंग लेगिन्स नाही भेटली, आता फिनिक्सला चालले.
आता आले फिनिक्सला. लेगिन्स आहेत का?
लेगिन्स
आणि प्लाझो? आता इथे भेटल्या मला मॅचिंग लेगिन्स. आता बिल करतेय. बिल नको ना? घेतली आता लेगिन्स, आता चालले, उशीर झाला खूप. यांना ड्युटीला जायचंय ना म्हणून.
आता आलो आम्ही घरी. इथे जवळ आलो आणि पाऊस सुरू झाला, थोड्यासाठी भिजलो. आता दालचा गरम करायला ठेवलाय, जेवायला घेते. खूप भूक लागली. बाहेर तर असा काळोख झालाय ना, हे पहा, खूप जोरात आहे पाऊस.
आता हे जेवण करून गेले ड्युटीला. इथे माझ्यासाठी जेवण घेतले मी. आता जेवण झालं, मी बडीशोप भाजून घेतेय. आता बडीशोप भाजून झाली, मी ताटात काढून घेते. थंड झाली की मग त्याच्यामध्ये धनाडाळ आणि बाकीच्या बडीशोप मिक्स करून घेणार. आता इथे बडीशोप थंड झाली आहे, त्यामध्ये टाकते धनाडाळ. ही मी देसाईमधून भावेची बडीशोप आणली आहे, ही खूप छान असते टेस्टला, ती टाकते. आणि ही मिंट आहे बडीशोप, ती पण टाकते. आता हे सर्व मिक्स करून घेते. ही खूप छान लागते बडीशोप खायला सगळे मिक्स केल्याच्या नंतर. आता मिक्स करून झाली, मी बरणीत भरून ठेवते. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथे संपवते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.